सांगतो.
तिला कशाला हात लावलात? तिला कशाला हात लावलात?
शांतपणे बस. मुलांना त्रास होतो ना, गरज
यांनी सत्य परिस्थिती यांना माहिती आहे आमचं कसं आहे आणि काय आहे.
बोलले बोलले.
नाही नाही, तुमची सत्य म्हणजे आम्ही तुमच्यावर होतो ना, तुम्ही काळजी करू नका. या योग्य असलेल्या गुन्हे होतील तुमच्या.
काही होणार नाही.
डायरेक्ट मारून टाकायची धमकी देतात.
कोण?
तेच मारून टाकायची धमकी देतात.
नाही नाही नाही, आता साहेब
आमच्या पोरी आता हे पोरी आहेत ना, त्यांना बाहेर पडायची पण भीती वाटते.
स्टेटमेंट मध्ये
त्या दिवशी पोलीस आले ना?
कारण चालत जातात ना पोलीस संपूर्ण आमच्याकडे गाडी
आदिवासी माणसं होती.
त्यांनी तीन माणसांना फक्त घेऊन गेले, सगळ्यांना का नाही नेलं? सगळी माणसं मग सगळ्यांना का नाही नेलं?
पोलीस आले.
हे तीन माणसं कुठली होती? तीन माणसं कुठली घेऊन गेले?
कोणती आम्हाला नाव पण नाही माहिती.
आमच्या
आम्ही
त्यामध्ये याच्यावर गुन्हा किती नोंदवला लोकांवर नोंदवणार आहे?
काहीच नाही, लगेच सोडून दिलं.
परवाच्या केसमध्ये तुम्ही 21 तारखेला.
किती लोकांवर करणार आहे? हो,
त्याची पोलीस साहेब कोण होते? तीन कोण होते पोलीस?
नाही नाही, पण साहेबांना
आता तीन लोकांवर काय झालं? तीन लोक कोण आहेत? आता अगोदरच्या स्टेटमेंटवरती तीन लोक होते ना?
त्यांनी तीन जणांनी मारलं म्हणून सांगितलं.
कोणी?
यांनी.
तीन जणांनी नाही.
नाही.
एक मिनिट थांबा.
तीन जणांना मारलं.
तीन जणांनी मारलं नाही. तुम्ही ऐकताना व्यवस्थित ट्रीटमेंट घ्या आमची. सगळी लोक जी बायका आलेली तितकी लोक आम्हाला घेरलेली आहेत ना त्यांना.
हो, ते अजूनही बिचारे येत नाहीत कंप्लेंट करायला. त्यांना चार लोक वाटेत फोन करतायत.
आता मी आता भिजत आमच्याकडे गाडी बिडीची सोय नाही, पाण्याची सोय नाही, काहीच कशाची सोय नाही.
तुम्ही काय करा? ठाम राहा तुमच्या बुके फोन करतो.
मी माझ्यावर ठाम आहे, मी माझ्या विषयावर ठाम आहे. मला ही अटक झालीच पाहिजे. मला मग बाकी काय नाही. मला मारहाण झालेली आहे. मला अटक हाच प्रकारचा तुमच्या बायका पोरांवर आला असतं तर काय केलं असतं सांगा ना तुम्ही.
नाही, ते इकडचे नाही, दोन जिल्ह्यात आहेत.
हा? तुम्ही सांगा ना काय केलं असतं तुमच्या प्रशासन, पोलीस प्रशासनाने काय केलं असतं? मला न्याय द्या.
नाही नाही, तुम्ही साहेब आता याच्यावर तुम्ही तक्रार घ्या, तशी आम्ही जात नाही.
न्याय द्या सर. जमिनीचा व्यवहार असेल, जमिनीचा व्यवहार असेल तर मी पहिल्यांदाच त्यांना सांगत होतो तुम्ही सॉल्व्ह करा म्हणा, नाही ते पुढे जाऊ नका म्हणा.
नाही, नाही, जमिनीचा विषय वेगळा, मारहाणीचा विषय वेगळा.
मग हा धरून तीन जण
जमिनीच्या तुमच्या विषयाबरोबर कोर्टात विषय चालू आहे.
हा, कोर्टात न्याय चालू आहे.
तुमच्या जमिनीत घुसल्याने तुम्हाला मारहाण आणि त्या पण बाहेरच्या बायका
मारहाण केली. हा. बाहेरच्या बायकांनी, हे लोकांनी स्वतः म्हणून सॉल्व्ह करायला पाहिजे होतं आमच्या बरोबर.
बाहेरच्या बायका मालवणी बोलत होते.
काही बोलायचा प्रश्न झाला नाही ना आम्हाला. तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ बघितलात ना, व्हिडिओ पाहिजे.
मारण्यासाठी आणलेल्या बायका, त्या बायका मारण्यासाठी आणलेल्या.
हिला हिला तर भरपूर मारहाण केलेली हिला.
काय करा होती माझी माझी छाती
आणि त्या लोकांनी काय सांगितलं माहितीये? ही नाटक करते पोरगी, ही नाटक करते. संपूर्ण चारी माणसं म्हणजे किती माणसं होती ना, त्यांनी आडवी टाकली हिला आणि नाटक करते. आम्ही तिथे पाणी वाचतो, होळाचं पाणी वाचतोय.
पुरुषाने हात लावला तुम्हाला?
कोणाला? पुरुष यायला दिले नाही ना त्याला. आणि तो एक पुरुष आहे ना व्हिडिओमध्ये, हा पुरुष आहे. बरं दाखवते तुम्हाला, दाखवा.
तो पुरुष काय करायचं माहितीये? जमीन आमच्या मालकाची आहे, तुम्ही यायचं नाही आतमध्ये, आमच्या मालकाची.
त्यामध्ये नवीन परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे सर्व परप्रांतीय येऊन या इकडच्या स्थानिक महिलांना जर मारहाण करण्याचा प्रयत्न करत असतील जमिनीसाठी, आणि हे परप्रांतीय जमिनी घेणारे जे धनदांडे ते गरीब महिलांना किंवा गरीब इकडच्या शेतकऱ्यांना दमवत असतील, तर त्याच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी आलो आहे आणि त्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीमागे राहणार आहोत.
अत्यंत गरीब कुटुंबीय दाभोळी गावातलं शिरोडकर कुटुंबीय आहे. या कुटुंबियांची पारंपरिक जागा आहे. या जागेतली फक्त 23 गुंठे जागा ही दुसऱ्या त्यांच्या एका वारशाने किंवा त्यांच्या नातेवाईकांनी विकलेली आहे. इतर सर्व जागेला ते अनेक वर्ष कसतात. परंतु असं असताना पोलिसांच्या संगमताने या जागेमध्ये कंपाऊंड घातलेलं आहे जवळ 2-2.5 एकरमध्ये. आणि हे कंपाऊंड घालताना परप्रांतीय महिला, ह्या महिला विरोध करत होत्या म्हणून परप्रांतीय महिला आणल्या आहेत. त्यांची कोर्टामध्ये केस चालू आहे. 20 तारीखला कोर्टामध्ये केस होती, परंतु 21 तारीखला जबरदस्तीने घुसून त्या ठिकाणी कंपाऊंड घालण्यात आलं. आणि 21 तारीख नंतर पोलिसांनी सगळा व्हिडिओ व्हायरल होऊन सुद्धा 21 तारीखपर्यंत आजपर्यंत पोलिसांनी कुठलाही स्टेटमेंट घेतलं नाही, कोणाचा जबाब घेतला नाही, साक्षीदार घेतला नाही. आणि त्यामुळे ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये गुजरात डल्ला मारतोय, त्याप्रमाणे गुजरातचे व्यापारी आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ह्या सर्वसामान्य लोकांमध्ये आज आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक एखादा सातबारावर हिस्सेदार असतात. एखादा हिस्सा घ्यायचा आणि इतर हिस्सेदाराची कब्जेदार करायची आणि त्या लोकांना दुर्दैवाने जबरदस्ती करून विकायची ही जबाबदारी घेत आहेत. या संदर्भात इथल्या या सगळ्या यंत्रणेविरोधात आम्ही विधानसभेमध्ये आवाज उठवण्यासाठी आमच्या विरोधी पक्षाने सांगितलेलं आहे. आणि या संदर्भात जर त्यांच्यावर न्याय नाही मिळाला तर त्यांच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे शिवसेना, आमचे तालुका प्रमुख असतील, तुषार सापळे असतील, आमचे निकम असतील किंवा इथले सरपंच असतील, हे सगळे आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत.
बोलायचं.
हा, बोल.
माझं म्हणणं एवढंच आहे, मला न्याय मिळाला पाहिजे. जे कोण व्यक्ती आमच्या जमिनीमध्ये घुसले आहेत गुजरातचे ठक्कर म्हणून नावाचे, पूर्ण नाव मला माहिती नाही, सातबारामध्ये नाव आहे, ते जर नाव पूर्ण हवं असेल तर नंतर मी ते जॉईन करू शकते, पण पूर्ण नाव माहिती नाही. जे कोण ठक्कर आणि श्रीपाद विलास महाजन हे दोन्ही नंबरामध्ये घुसून आमच्या जबरदस्तीने आमच्या जमीन हडप करण्याचा प्रयत्न करतायत आणि संपूर्ण आम्हाला धमकी दाखवण्याचा प्रयत्न करतायत. त्या धमकीसाठी आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आम्ही गरीब माणसं आहोत, आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. मारहाण केलेली आहे आमच्या त्या तिन्ही माणसांना मारहाण केलेली आहे.
बोल बोल, तू बोल बोल.
आम्हाला तिथे येऊन मारहाण केली त्यांनी आणि परक्रांती महिला होते ते.
परप्रांतीय महिला.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.